पूजा करा. ओम देवताय नमः, भूदेवताय नमः, भूदेवताय नमः, भूदेवताय नमः, भूदेवताय नमः, भूदेवताय नमः, भूदेवताय नमः. सर्वोपचारार्थे पुष्प समर्पयामि. नमस्कार करा. प्रार्थना नमस्कार
करोमि.
दहा दिशेला पाणी शिंपा. अपसरपंतु
ये भूता ये भूता
सर्वेषां विरोधेन अभिषेक कर्म समारभे. दहा दिशेला अक्षता शिंपा. पूर्वेपासून सुरुवात करा. ओम प्राचे नमः, आग्नेय नमः, यमाय नमः, नैऋत्ये नमः, वरुणाय नमः, वायव्ये नमः, कुबेराय नमः, ईशान्य नमः, ब्रह्मणे नमः, अनंताय नमः, कुर्माय नमः, पृथ्वे नमः, दशदिक्पाल देवताभ्यो नमः. नमस्कार करा. प्रार्थना पूर्ण नमस्कार करोमि. हात जोडून बसा. माऊलीचं स्मरण करा. बोलू नका कोणी. माऊलीचं स्मरण करा, बोलू नका. स्वस्ति न इंद्रो
प्रदश्रवा स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं
पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुं सहस्रनोभिर्विश्वेम
देवहितं
संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
डोळ्याला पाणी लावा.
श्रीमहागणाधिपते नमः. कुलदेवताभ्यो नमः.
उजव्या हातामध्ये अक्षता, फूल, पैसा, पाणी घ्या.
रामदेवताभ्यो नमः.
उजव्या हातामध्ये घ्या.
ओम श्रीमद्भगवतो
उजव्या हातात घ्या, उजव्या उजव्या हातात घ्या. तळ हातावर घ्या ना, बोटावर ना घ्यायचं, तळ हातावर घ्या.
कल्पे वैवस्वतमन्वन्तरे भरतवर्षे भरतखण्डे जाम्बूद्वीपे दण्डकारण्ये आर्यावर्ते देशे वीरभद्रावतारे मेरो दक्षिण दिग्भागे कृष्णा गोदावरीयोर्मध्ये अथवा कृष्णा कावेर्योर्मध्ये सह्याद्रिखड्गे महाशिवक्षेत्रे कपिलाधार क्षेत्रस्य मनोशाले वाहनसके 1946 क्रोधे नाम संवत्सरे मास उत्तम मासे भाद्रपद मासे कृष्णपक्षे वासरावासरस्तूत
गुरुवासरे
शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानानि सत्सु अगमशाखानां घण्टाकर्ण गजकर्ण विश्वकर्ण पुत्राणां वीरशैवतन्त्र वीरमाहेश्वतन्त्र परमर पंचवर्ण सूत्राणां रेवण सिद्ध मरोळ सिद्ध एकोरामेश्वराद्या हिमशत पर्यंत वर्तमानानां भक्त माहेश्वर प्रसादे प्राणलिंगी शरण ऐक्यस्थानां आचारलिंग गुरुलिंग शिवलिंग जंगमलिंग प्रसादलिंग महालिंग ज्ञान बोधार्थंच वीरसेवांतर्गतस्य आद्यवर्णान्वित. प्रत्येकाने आपल्या पूर्ण नावाचा उच्चार करायचा, सूत्रा गोत्राचा उच्चार करायचा. तुमचं पूर्ण नाव, तुमच्या गुरुचं नाव, सूत्र गोत्र याचा उच्चार करायचा मनामध्ये. म्हणा सर्वांनी, मम आत्मनाः स्मृती आगमोक्त फल प्राप्त्यर्थ चिंतित मनोरथ सिद्ध्यर्थम क्षेम स्थैर्य धैर्य आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ आद्य मन्मथस्वामी देवता सन्निधेन अखंड शिवनाम सप्ताह अन्नदान परमरहस्य पारायण सांगता तथा समाप्ती निमित्तेन मन्मथस्वामी देवता एकादश माहेश्वर द्वारा एकादशमी रुद्राभिषेक महापूजा अहं करोमि. संत शिरोमणी मन्मथस्वामी
इति हस्तप्रक्षालनं. हातामध्ये अक्षता घ्या, सर्वांनी अक्षता घ्या हातामध्ये.
हातात अक्षत घ्या.
ओम गणानां महागणपतये नमः. आवाहयामि. आवाहयामि. अक्षतानि समर्पयामि. एका विड्यावर अक्षता एका सुपारीवर फुलांना पाणी शिंपा सुपारीवर एका एका विड्यावर.
फक्त एका विड्याची पूजा करायची बरं का.
महागणपतये नमः. पंचामृत महागणपतये नमः. शुद्धोदकेन स्नापयामि. भस्म हळदी कुंकुवा सुपारीवर. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव भस्म समर्पयामि. हळदी कुंकुवा महागणपते नमः. हरिद्राचूर्णं समर्पयामि. कुंकुमचूर्णं समर्पयामि. सुपारी तुमच्याकडे.
बेल फुलवा. महागणपते नमः बिल्वपत्राणि समर्पयामि. महागणपते नमः नानाविध परिमळ पुष्पाणि समर्पयामि. साखर ठेवा सुपारी समोर. महागणपते नमः नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्ते पानीयं समर्पयामि. चिल्लर पैसा ठेवा, नमस्कार करा.
9, 9:15 झाले.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. आता तुमच्या समोर कळस मांडलेला आहे, त्याच्यावरचा नारळ काढा,
नारळ काढा. तुम्ही तांब्या घ्या, तांब्या
त्याची पूजा करा.
ओम कलश देवताभ्यो नमो नमः.
त्याची पूजा करा तांब्यातले,
पूजां करोमि.
त्याच्यात भस्म हळद कुंकू अक्षता टाका.
कलशस्य कलशामध्ये भस्मगंध टाका. ओम कलशस्य मुखे रुद्रे कंठे विष्णु समाश्रिताः मूले तत्र ब्रह्मा मध्ये मातृगणाश्रिताः
सर्वे सप्ततीर्था वसुंधरा
अंगे
सहिता सर्वे
समाश्रिताः.
शांती पुष्टी करिता
आयातो
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
वरुण देवताभ्यो नमः प्रार्थना पूर्वक नमस्कार.
नमस्कारं करोमि.
सर्वांनी अक्षता घ्या हातात, मन्मथ स्वामीचं स्मरण करा. ब्रह्मानंदम
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
संत शिरोमणी. आता सर्वांनी जागेवर उभं राहायचं, आपल्या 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 जागेवर उभं राहावा आणि फक्त स्वामींच्या हाताला हात लावायचा.
दामवांना स्वामी पादामिदं पाद्यं समर्पयामि. दामू मनकू अवघड व्हायला ती पाटाचा कलश उचलून पाठीमागे ठेवा, म्हणजे पुढं ओम हिर्मादुष्टो शुभासो तोर्णविरामार्चवेनं पूजां करोमि.
ताट काढा बाजूला.
ओम श्री मन्मथ स्वामी नमः अर्घ्यं समर्पयामि. हविमभिर्हवते यो हविर्विर्वस्तो यंत्रं दिशि सुशुक्र धर्मणाय. ओम जल श्री मन्मथ स्वामी नमः आचमनं समर्पयामि. काय चालू आहे? मधुवातारिताय ते मधुक्षरंति सिन्धवः पार्थिव संतोषति मधुनक्त मधुशो मधुमत् पार्थिवं रजा मधुदेवरस्त्रपिता मधुमानस्त्रिया मातृका भवन्तु नः. ओम तपस्वी मन्मथ स्वामिने नमः मधुपर्कं समर्पयामि. ब्रह्मा मंत्र शिवमृत्वान् पक्षेतां वैसानात्मानं भीमशाब्रह्मा अशी अभिवासे मुद्रशसुमं परमानंद मोदाप्य सांगोपांग स्नान पूजार्थे प्रतिकृताम् आप्यायस समिति विश्वदोषं भावा संगते क्षीरेण स्नापयामि. काही करू नका, काही वाजना सुरभिनु मुखा करत प्रणाविष्टार तन्ना स्नापयामि. घ्या पुढची वाटी. शुक्रमसी ज्योतिरसी तेजोसी देवो वसुत्मात्र छिद्रेण पवित्रेण वसुसुरेश रश्मिभिः. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. घृतेन स्नापयामि. पुढची वाटी घ्या. मधुवातारितायते मधुक्षरन्ति सिन्धवः मार्जुन संतोषति मधुनक्त मधुशो मधुमत् पार्थिवरजः मधुदेवरस्वरं पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमा सूर्या मातृत्व भवन्तुरा. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. मधुना स्नापयामि. स्वादुपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिंद्राय सुवितनामे स्वादुरिमित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा माधव्या. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. शर्करया स्नापयामि. नमः. द्राक्षारसेन स्नापयामि. अक्रांत समुद्र
सगळे.
ओम श्री मन्मथ स्वामी नमः. कपित्थरसेन स्नापयामि. अस्रुक्षत प्रवाजिन गोप्या सोमा स्वास्व्या शुक्रासो वीर्याशवः. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. खर्जूरसेन
स्नापयामि.
त्र्यंबकं यजामहे
सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. उर्वारुकरसेन स्नापयामि. एक मिनिट, एक मिनिट. हा, चला. प्रजापतेर्वा एतानि पक्ष्माणि यदशो वा इदमासन सलिलमेव स प्रजापतिरेकः पुष्कर पर्णे समभवत् तस्यान्तर्मनसि काम समृतत इदं श्रीरेवती. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. नारिकेल फलरसेन स्नापयामि. पावमानी दिशन्तु नैमं लोकमध्वं कामान् समर्थयन्तु नो देवीर्दैवैः समाहिताः. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. पंचपल्लवोदकेन स्नापयामि. आता सोन्याची अंगठी काढा, खड्याची असलेली मलकू. पंचपल्लवोदकेन स्नापयामि. मूलोदक सहस्रारे पावमाने स्नापयामि. परत एकदा त्याच्यात मलकू, परत एकदा पाणी टाकू. चित्रमीमहे रत्नोदकेन
स्नापयामि.
दाखवा म्हणा मिळाली म्हणून भेटली भेटली.
राईट.
अजून काय
हे मलकू, वाटी. ओम तरत्समं दिधावति धारासुतस्यान्धसः तरत्सं दिधावति. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. वा एत उच्चयति आजिं धावति. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. गोदोदकेन स्नापयामि. पृष्ठलं पुष्टलं वा द्रव्य प्रयच्छते देवाजं लोकमुच्यन्ति. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. मुक्तोदकेन स्नापयामि. सन्ते मनसा मनस प्राणेन प्राणे जुष्टं देवेभ्यो हव्यं घृतवत् स्वाहा. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. तिलोदकेन स्नापयामि. इदं
स्नापयामि.
गायत्री सर्वभूतानां ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. कुंकुमोदकेन महाइंद्रो वज्रबाहु षोडश सर्व दृष्टि. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. रोचनोदकेन स्नान जयगुरु कर्ता भरत. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. कर्पूरे हिरण्ये प्रभु नामशाय. ओम श्री मन्मथ स्वामी नमः. चंदनोदकेन स्नापयामि. सुमित्रान् औषधे समुद्रिरुद्रास्तस्मै भूया सूर्योस्मान् दृष्टियं च वयं दिष्मः. ओम श्री मन्मथ स्वामिने नमः. रक्तचंदनोदक
राष्ट्रसंत सद्गुरु
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
श्रीमद जगद्गुरु
पंचाचार्य महाराज की जय.
पार्वती.
आता अभिषेक राहिला.
सर का मागे
शिरोमणी मन्मथ स्वामी
शिवेन वचसा त्वा गिरिशं वदामसि यथा नः सर्वजगत् अद्य बोधतरिवक्ता.
समोरून समोरून.
महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरुषाय त्रिपुरांतकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. विरागतं वाजश्च मे वीरश्च मे मृगश्च मे व्यानश्च मे वर्म च मे
ओम शांती
शांती शांती.
नारळ नारळ
नारळ फोडा, शंख वाजवा, शंख ध्वनी महाराज, शंख
शंख वाजवा. फोडून आणा, फोडून.
तुम्ही अलीकडे हा असं.
सुखं च मे सुखं च मे वित्तं च मे भोगं च मे भविष्यं च मे सुखं च मे सुखं च मे वृद्धं च मे वृद्धिं च मे मती च मे
शांती शांती शांती. राईट.
संत शिरोमणी स्वामी महाराज की जय.
राईट.
संत शिरोमणी
शोभितलिंगं नमामि सदा शिवलिंगम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. सिद्धलिंगं कामदहन ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. तत्प्रणमामि सदा शिव. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. शिवाय नमः. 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 शिवाय नमः.
विक्राय नमः.
शिवाय नमः.
सामप्रियाय नमः. सोरमयाय नमः.
शिवाय नमः.
श्रीमते नमः.
शिवाय नमः.
अंजनेश्वराय नमः.
शिवाय नमः.
आत्मने नमः.
शिवाय नमः.
शिरोमणि
महाराज की जय. महाराज की जय.
सद्गुरु नागनाथ महाराज की जय.
सर्व
सर्वांगी सुंदर उठी कंठी माळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जगवरी कुमरा चंदनाची ओटी हिरे मुकुट शोभतो बरा ऋण देणु पुरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जगवरी कुमारा थोडं थोडं आबा, आबा थोडं मागे. मुकुट शोभतो बरा ऋण देनो पोरे.
बस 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 थोडं मागे. बस कामना पुरती जय देव जय देव. अंबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामांचा वटपा हे सदना संकष्टी पावावे गुरुवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती जय देव जय देव शिवराजा. मुख्य पेरिले बीज आरती शिवराया. शिवलिंग शिवराया वीरशैव धर्माची तुम्ही पालटली काया आरती गुरुराया. अवतार होते धर्मरक्षणासाठी शिवनाम पेरियले, शिवनाम पेरियले वीरशैवांचे मुखी आरती गुरुराया. झाला होता लोकधर्म हाती घेऊनिया कर्म देऊनिया शिव दीक्षा शिकविले आचरण आरती गुरुराया. निस्वार्थ गुरुमूर्ती सदा हृदयात शांती ऐसे गुरुनाथ मिळती धुंदू गेला कल्पांती आरती गुरुराया. सांडोनी आम्ही तुपना हृदय शंकराचे ध्यान विनवितो दास बाबा, विनवितो दास बाबा मनी आठवण शरण आरती गुरुराया, आरती गुरुराया.
शिवलिंग शिवाचार्य
वीरशैव धर्माची,
वीरशैव धर्माची,
तुम्ही पालटली काया, आरती गुरुराया. संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं ओम भवानी सहितं नमामि. परब्रह्म शांतं भवारण्यदाम.
ऑनलाईन पारायणात सहभागी असलेल्या महिला मंडळ त्यांनी फोन करून सेवा मागून घेतली. 2 दिवस अल्पोपहाराची व्यवस्था केली. अशी व्यवस्था करणारे सौ कविता कैलास कटके सिलवासा व सौ भाग्यश्री राजकुमार साखरे. जोडी जोडी या. भाविको हो, हे सिलवासा गुजरातून आले, 300-400 किलोमीटरहून. एकदा टाळी वाजवा. सिलवासा येथून आलेल्या बाकीच्या सगळ्या महिला मंडळांनी यायचं आहे. आपलाही सामूहिक या ठिकाणी आम्हाला सत्कार करायचा आहे. खूप प्रचंड मोठं काम या महिला मंडळाने केलेलं आहे. सुंदर अशा प्रकारचा अखंड शिवनाम सप्ताह, परमरहस्य पारायण सोहळा, गुरुवर्य सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या प्रेरणेने सुंदर अशा प्रकारचा सप्ताहाचा कार्यक्रम यांनी सिलवासा येथे केलेला आहे. खऱ्या अर्थाने माऊलीच्या आशीर्वादास पात्र हे मंडळ आहे आणि वारंवार आपल्या अखंड शिवनाम सप्ताह मंडळाच्या ऑनलाईन पारायणाच्या ग्रुपच्या माध्यमातून हे आपल्या संपर्कात असतात. त्यात विशेष भूमिका आमच्या भाग्यश्री ताईची असते.
वीरशैव महिला भजनी मंडळ सिलवासा यांच्यातर्फे आपल्या भूषण अप्पाला पण आमच्यातर्फे छोटंसं गिफ्ट देणार आहोत.
शंकरा आले तुझ्या मी मंदिरात रे, सेवा करण्या तुझी मी दिन रात रे, भोळ्या महादेवा आले तुझ्या मी मंदिरात रे.
आदरणीय कीर्तन पंडित भूषण स्वामी वाखारीकर यांचा या ठिकाणी सिलवासा गुजरातील महिला भजनी मंडळ यांच्याकडून सत्कार होत आहे. अतिशय आपल्या महाराष्ट्राची परंपरा, महाराज की जय. गुजरातमध्ये राबणाऱ्या ह्या भगिनी आहेत. सिलवासा भजनी मंडळ यांच्याकडून भूषण स्वामी यांचं या ठिकाणी सत्कार होत आहे.
हो पार्वतीचा तू भोळा शंकर, कीर्ती तुझी जगात.
पार्वतीचा भोळा शंकर, कीर्ती तुझी विश्वात.
भोळा शंकर, कीर्ती तुझी विश्वात.
दर्शन दे रे.